मित्र सहकारी Santosh Shinde. आपण चर्चा करतोय माननीय नितेश राणे साहेब अजून गप्प का आहेत? माननीय नितेश राणे साहेबांनी अजूनही कुठलीही चर्चा केलेली नाही. माननीय नितेश राणे साहेब का बोलत नाहीत, का बोललेले नाहीत? किंवा सगळ्यात महत्वाचं मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय, नितेश राणे साहेब जे हिंदुत्वाचे प्रखर आता सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नुसते मोर्चे काढतायत तमाम हिंदूंना घेऊन, हिंदूंबद्दल कुठेही अपशब्द कुणी वापरले किंवा हिंदूंच्या संस्कृतीबद्दल किंवा हिंदूंच्या प्रत्येक नेत्याबद्दल, कार्यकर्त्याबद्दल, महिलेबद्दल तरी राणे साहेब पेटून उठतात, लगेच मोर्चे काढतात. आणि धर्माच्या विरोधात तर त्यांचा हात कुणीच बोलायला धरू शकत नाही. ठीक आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे, पण त्यांचेच वडील सन्मान्य राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाचे सध्याचे केंद्रीय मंत्री सन्मान्य राणे साहेब, नारायण राणे साहेब यांनी शंकराचार्याबद्दलच, म्हणजे शंकराचार्य यांनी हिंदूंसाठी काय केलं, काय त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. नितेश राणे साहेब काहीच बोलले नाहीत त्याच्यावर. नितेश राणे साहेबांना रागच आला नाही. म्हणजे हे कसलं हिंदुत्व आहे? स्वयं हिंदुत्वाची भूमिका मांडणार का? आम्ही कुठं म्हणतोय तुम्ही तुमच्या वडिलांचा निषेध करा, पण हिंदू म्हणून आमच्या भावना दुखावल्यात, आता तुम्हाला हिंदू म्हणून बोलण्याचा खरं तर नैतिक अधिकार नाही. काय म्हणले होते शंकराचार्य? साध्या भाषेत जर समजून घ्यायचं म्हणलं बर, हिंदूंसाठी शंकराचार्य त्या धर्माचे सर्वोच्च, वेगळे वेगळे जेवढे काही मठाधिपती आहेत त्यांचे प्रमुख म्हणजे शंकराचार्य. धर्माचं रक्षण करणारे किंवा धर्माबद्दल आपलं आयुष्य घालवणारे, हयात गेली त्यांची शंकराचार्यांची धर्माचा प्रचार प्रसार करण्यात. राणे साहेब म्हणतात राजकारण करण्यासाठी सन्मान्य मोदी साहेबांबद्दल प्रेम त्यांना आहे, रामाबद्दल आहे की नाही, परंतु रामाचं मंदिर उभा करणाऱ्या मोदी साहेबांबद्दल आहे, निष्ठा आहे त्यांची त्यांच्या पक्षाबद्दल. कारण मंत्रीपद आणि राजकीय सत्ता ही प्रत्येकाला अपेक्षित असते, कुणाला नको आहे. पण त्याच्याबद्दल पण काही दुमत नाही, असलीही पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करायचे ते कराच, काहीच अडचण नाही. पण तुम्ही शंकराचार्यांचा अपमान करताय नारायण राणे साहेब, याचा अर्थ तुम्ही हिंदूंचा अपमान करताय, हिंदुत्वाचा अपमान करताय. मग नितेश राणे गप्प काय, ते का निषेध करत नाहीत ह्या सगळ्या गोष्टीचा? हा साधा सरळ पडलेला प्रश्न आहे. त्याचं महत्वाचं कारण असं आहे, शंकराचार्यचा तुम्ही अवमान करताय का?
जे अयोध्यामध्ये राम मंदिर होणार आहे ते झालंच पाहिजे. राम मंदिरासाठी खूप वर्ष लोकांची संघर्ष करण्याकडे नाही नुसती गेली, तर स्वतः लोकांनी प्राण सुद्धा दिलेत. 67,000 लोक असं बोलतात, बऱ्याच बातम्यांमध्ये पूर्वी छापून यायचं, एवढे एवढे लोक याच्यात शहीद झाले, खरंच शहीदच झाले. ते सगळे राम मंदिरासाठी जे कुटुंब उद्ध्वस्त झाले, खरं तर त्या सगळ्यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे 22 जानेवारी आणि आनंदाचा दिवस आहे. माननीय मोदी साहेबांनी तर सांगितलं दिवाळीसारखी त्या ठिकाणी तो दिवस साजरा करा, करूच, काहीच अडचण नाही. पण आमच्याच धर्माबद्दल तुमचीच काही मंत्री बोलतायत त्यावेळेस मात्र आमच्या भावना दुखावतायत. तुम्ही महाराष्ट्रासमोर माफी मागणार आहात की नाही? मी म्हणणार नाही माफी मागावी, कारण ते बडे नेते आहेत. खरं तर राणे साहेबांवर प्रत्येक माणसाचं प्रेम आहे. ते ज्यांच्याविषयी रोज वाईट बोलतात त्यांचं सुद्धा त्यांच्यावर प्रेम आहे. आमचे तर ते नेते आहेत, कारण राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, आमचं त्या व्यक्तीवर 100% प्रेम आहे. पण आता तुटलं, आता प्रेम राहिलेलं नाही, कारण तुम्ही धर्माबद्दल बोललाय. आणि तुम्ही कधी बोललाय? तुमचा पोरगा प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात जे हिंदूंचे जे काय निर्धार मोर्चे काढले जात आहेत त्यावेळेसच सोलापूरमध्ये परवा काढला आणि फक्त धर्मांध, फक्त एकमेकांच्या विरोधात बोलायचं, काहीच अडचण नाही. लव जिहाद बद्दल मोर्चा काढतायत, अभिमानच आहे. पण पोरींना पण सांगा का हिंदूंचे पोरं नाहीत का? कशाला त्याच पोरांच्या नादी लागायला पाहिजे? पण मोर्चे काढल्यामुळे सगळ्यांवर दबाव येत आहेत. याच्याबद्दल नितेश राणे हिंदूंसाठी सगळ्यांना गोळा करतायत, चांगली गोष्ट आहे. पण सतत भूमिका बदलून नाही चालणार ना. आज नितेश राणे साहेबांच्या आसपासची लोक कुठे आहेत? आज शंकराचार्यांचा अवमान झाला, हिंदूंचा अवमान झाला, हिंदुत्वाचा तुमच्या अवमान झाला, तुम्ही नाही निषेध करणार, नाही काय बोलणार, गप्प बसून सगळं वेळ मारून नेणार आणि मग नंतर भूमिका मांडणार, असं आहे का? ती त्याच्याबद्दल नाही भूमिका मांडणार, दुसरं कोणी बोललं असतं. बर, मला सांगा, हेच नितेश राणे साहेब किंवा त्यांचे सगळे सहकारी, मग ते सगळ्या त्यांच्या पक्षाचे असू द्या किंवा त्यांच्या आयडिओलॉजीचे असू द्या, मला सांगा, इथंच जर एखाद्या मुस्लिमांनी बोललं असतं, इथंच जर एखाद्या उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी बोललं असतं, शरद पवारांच्या नेत्यांनी बोललं असतं किंवा पुरोगामी इतर चळवळीतल्या माणसांनी बोललं असतं, तर ह्यांनी फाडून काढलं असतं, मोर्चे काढले असते का हो? आता नारायण राणे साहेबांचा निषेध नाही करणार का कुणी? नेते आपलेच आहेत ना.
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं ही सगळी माणसं जर सोयीनं राजकारण करणार असतील तर जेवढे मोर्चे चाललेत ते धर्माच्या नावावर फक्त वाद लावण्यासाठी किंवा भांडवल करण्यासाठी आहेत, हे विसरू नका. महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू म्हणून जगणाऱ्या प्रत्येक माणसांनी, प्रत्येक जातीच्या, तुमचा जर फक्त जाणीवपूर्वक धर्माच्या राजकारणासाठी वापर होणार असेल तर सावधान. मला नाही म्हणायचं की ते म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही काही बोललात तरी लोक तुमच्या पाठीशी, असं नाही होत. हिंदू म्हणून घेत असताना आम्ही सुद्धा जर चुकीचं अनिष्ट रूढी परंपरा थोतांड जर असेल तर बोललं पाहिजे. धर्माची आपल्या आपण चिकित्सा करायची, कारण धर्म आपला आहे, आपलं कुटुंब आहे धर्म म्हणजे. पण ज्यावेळेस तुम्ही धर्मातल्याच एखाद्या वरिष्ठ सर्वोच्च ज्येष्ठ वयाने परत तुमच्यापेक्षा राणेसाहेब 2-5 वर्ष ते शंकराचार्य महोदय हे वयाने जास्तच असतील, तुम्ही त्यांनी काय केलं विचारता, धर्मासाठी हयात घालवली ना, धर्माचंच काम करतात. याचा अर्थ भाजपमधल्यांनी लक्षात घ्यावं, पूर्वी हेच राणे पिता पुत्र RSS बद्दल काय बोलायचे, भाजपबद्दल काय बोलायचे, फडणवीस साहेबांबद्दल काय बोलायचे, बऱ्याच व्हिडिओ फिरतात बघा. असं असतं, वेळ बरोबर पक्ष बदलला की भूमिका बदलतात आणि भूमिका बदलला की राजकारण बदलतं. फक्त समाज येड्यात निघतो, वेड्यात काढला जातो, हे वेगळं सांगायची गरज नाही. वाईट दुर्दैव याचं वाटतं, राणे साहेब बोललेत याचं दुर्दैव अजिबात वाटत नाही. त्यांना त्यांचं राजकारण करायचंय, त्यांना मी कसा मोदी साहेबांचा एकदम ग्रेट कार्यकर्ता आहे किंवा भाजप मधलाच आहे हे दाखवायचंय, काहीच अडचण नाही त्यांची. पण जे गप्प बसून ऐकतात त्या लोकांचं वाईट वाटतं. मग तुम्ही तिकडे मोर्चे काढता, त्यांचा निषेध करता, मग आता ह्यांचा निषेध का करत नाही, हा साधा सरळ प्रश्न आहे. आमच्यासाठी राणे साहेब ग्रेट आहेत, सगळे राणे ग्रेटच आहेत. महाराष्ट्राचं फायर ब्रँड नेता म्हणून राणे साहेबांकडे पाहिलं जातं, पण तुमच्या दुश्मनी आम्ही बघतच असतो ना, त्याच्यात आम्ही कधीच पडलो नाही, पडायचंही नाही. पण तुम्ही काहीही बोलता त्यावेळेस आम्ही काय म्हणजे सामान्य नागरिक म्हणून, हिंदू म्हणून आम्ही का सहन करायचं? शंकराचार्यांचा अवमान जर केला असेल तर तो हिंदूंचा आणि हिंदुत्ववाद्यांचा अवमान नाही का, हा मला प्रश्न विचारायचा आहे, म्हणून मी आपल्या समोर बोलायला आलो होतो. बाकी मला काहीच देणं घेणं नव्हतं. पण जेवढे जेवढे नितेश राणे साहेबांसोबत कार्यकर्ते आहेत, मोर्चात असतात, मोर्चात सहभागी झालेत, हिंदू म्हणून सगळे एकत्र आलेत, एकत्र येणाऱ्या प्रत्येकाचं अभिनंदन. पण ते सगळे गप्प का आहेत? ज्यावेळेस नारायण राणेंनी अवमान केला शंकराचार्यांचा, त्यावेळेस हे लोक नारायण राणे साहेबांना प्रश्न का विचारत नाही, त्यांचा निषेध का केला नाही, गप्प का बसले? म्हणजे ह्यांचं सोयीनं त्या ठिकाणी राजकारण आहे का? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. तुम्हाला पटतोय का बघा. पण हिंदू म्हणून शंकराचार्यांचा सन्मानच केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, राम राम.